राम समर्थ श्रीराम. भाग साठ. पुण्याला गोपाळराव गोखले या नावाचे एक गृहस्थ होते. ते मोठे शिवभक्त असून चांगले तालीमबाज होते. त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखीच आणखीन आठ दहा मंडळी होती. पुण्यामधले भोंदू, लबाड साधू, लोभी संन्याशी, वात्रट हरिदास आणि वाह्यात पुराणिक यांची खबर घेऊन त्यांना पिटाळून लावणं हा या मंडळींचा महत्त्वाचा व्यवसाय असे. एखाद्या वात्रट हरिदासाचं कीर्तन सुरू झालं म्हणजे ही मंडळी श्रोतृ समुदायामध्ये वासरू किंवा गाढवाचं पिल्लू सोडून देत आणि त्यांनी गोंधळ केला म्हणजे बुवाची आपोआप फजिती होई. श्री महाराज पुण्याला असताना अनेक स्त्री पुरुष त्यांच्या दर्शनाला येऊ लागले. एक दिवस गोपाळराव दर्शनाला आले आणि त्यांनी मनामध्ये एक खूण धरली की जो साधू आपल्याला आपली शिवभक्ती प्रगट करून सांगेल त्याला आपण गुरु करायचा. गोपाळराव स्वतः बाजूला बसून गप्पपणे बसून महाराजांचं बोलणं चालणं सूक्ष्म रीतीने पाहत होते. बरीच मंडळी येऊन गेल्यानंतर त्यांच्या गटामधला एक जण पुढे आला आणि महाराजांना अशिष्ट असं काही बोलला. महाराज हसले, म्हणाले, तुम्ही उद्या पुन्हा या, आपण स्वस्थपणे बोलू. आज आता मला एकाकडे जायचंय. असं बोलून महाराज उठले. श्री महाराज गेले खरे, परंतु मागून मंडळींची बाचाबाची होऊन मारामारी अगदी थोडक्यात टळली. तरी गोपाळरावांना एक दोन मार पडलेच. दुसऱ्या दिवशी गोपाळराव पुन्हा आले. महाराजांना नमस्कार करून बाजूला बसावा म्हणून पुढे झाले. महाराजांनी त्यांच्याकडे अत्यंत आपलेपणाने पाहिलं आणि फक्त त्यांनाच ऐकू जाईल अशा हलक्या आवाजात त्यांना सा कानात सांगितलं, मी रामाचा उपासक आहे, तरी मला शंकराचा भक्त फार आवडतो. हे शब्द ऐकल्यावर गोपाळरावांचं अंतःकरण तळापासून हलून गेलं आणि त्यांनी महाराज असं म्हणून महाराजांचे पाय धरले. गोपाळराव स्वतः पुढे ही हकीकत सांगून म्हणाले, त्यांची ती प्रेमाची आपलेपणाची दृष्टी अजून मला आठवते. त्यांचा निंदक आणि परीक्षक म्हणून गेलेला मी त्यांच्या अंतरंगातला शिष्य म्हणून त्या दिवशी परत आलो. जणू काही लहानपणापासून माझी ओळख असावी इतक्या आपलेपणाने आणि निसंकोचपणाने महाराज माझ्याशी वागू लागले. यावेळचा मुक्काम संपवून महाराज गोंदवल्याला जाण्यासाठी पुण्याच्या स्टेशनवर आले. गाडीला बराच अवकाश असल्यामुळे स्टेशन मास्तरने महाराजांना बसण्यासाठी एक खुर्ची दिली. त्यावर ते प्लॅटफॉर्मवर बसले. एक इंग्रजी सैनिक त्या बाजूने जात असताना त्याच्या मनात काय आलं कुणास ठाऊक, तो महाराजांच्या पुढे आला आणि त्यांना सैनिकी वंदन करून निघून गेला.
उन्हाळा कडक चालू असलेला आणि दुपारचे दोन वाजलेले होते. गोंदवल्याला उन्हाळ्यामध्ये पाण्याचे हालच असतात. अशा वेळी एक अशक्त रोगाने थकलेलं गाढव रस्त्याने जात असताना मंदिरासमोर आलं आणि तिथेच पडलं. ही गोष्ट महाराजांना कोणीतरी जाऊन सांगितली. त्यावेळी ते विश्रांती घेत पडले होते. परंतु ते ऐकल्याबरोबर ते चटदिशी उठले आणि त्या गाढवापाशी आले. त्याची प्राणांतिक अवस्था होती. ती पाहून महाराजांनी ओरडून ताबडतोब गंगा घेऊन यायला सांगितलं आणि स्वतः मोठ्या प्रेमाने त्याच्या अंगावर हात फिरवीत बसले. इतक्यात बरीच मंडळी तेथे जमली. त्यांना सर्वांना मोठ्याने नाम घ्यायला सांगून महाराजांनी गाढवाच्या तोंडात गंगा घातली. गंगा तोंडामध्ये पडल्यावर त्या प्राण्याने एकदा त्यांच्याकडे पाहिलं आणि प्राण सोडला. त्यावेळी महाराज म्हणाले, रामाने त्याचं कल्याण केलं, त्याला चांगला जन्म येईल. जीव जेथून तेथून सगळे सारखे. अंतकाळी मदत झाली तर सर्व जीव प्राणी पुढे जातात. मग गाढव झालं तरी काय हरकत आहे. मोरगिरीला महाराजांचे एक राम मंदिर आहे. तिथे वामनराव पेंढारकर या नावाचे एक चांगले उपासक होते. लग्न झाल्यावर बावीस वर्षांनी त्यांना एक मुलगा झाला. इतक्या वर्षानंतर झालेल्या त्या मुलावर आईबापांचा साहजिकच अतिशय जीव होता. जरा मोठा झाल्यावर तो सारखा आजारी पडू लागला. पुष्कळ औषध पाणी झालं, पण मुलाला काही बरं वाटेना. उलट त्याचा रोग वाढतच चालला. तेव्हा वामनराव सहकुटुंब गोंदवल्याला आले. मुलाला त्यांनी महाराजांच्या पायावर घातलं. त्यावेळी महाराज म्हणाले, वामनराव, हा मुलगा रामाने आपल्याला दिला, ती त्याची ठेव आहे. तिचं काय करायचं हे आपण रामावरच सोपवू. मुलाची प्रकृती दिवसेंदिवस अधिकच बिघडत चालली. या अवधीमध्ये महाराज वामनरावांना आणि त्यांच्या पत्नीला जवळ बसवून जगाच्या तात्पुरतेपणाबद्दल तसंच भगवंताच्या भक्तीबद्दल अनेक रीतीने वारंवार सांगत. ज्या दिवशी त्या मुलाचा अंतःकाळ आला त्या दिवशी महाराजांनी रामासमोर त्याला आपल्या मांडीवर घेतला. स्वतः त्याच्या तोंडात रामाचा तीर्थ आणि गंगा घातली. कानात तुळशीपत्र ठेवलं आणि बाळ आनंदात जा बरं असा त्याला निरोप दिला. त्या मुलाने देखील होकारार्थी मान हलवून त्यांचं म्हणणं आपल्याला समजलं असं दाखवलं. त्याचवेळी महाराजांनी वामनरावांना स्वतः संकल्प सांगून गाईचं दान देवविलं. मुलाचा प्राण गेल्यावर त्याला रामासमोर ठेवलं. सर्वांना भजन करायला लावलं आणि त्याच्या नावाने बापाकडून दशदाने देवविली. हे सगळं झाल्यानंतर ब्रह्मानंदांनी कापूर, तुळशी आणि चंदन घालून आपल्या हाताने त्याच्या देहाला अग्नी दिला. या सगळ्या दिव्यातून जात असताना त्या मुलाचे आईबाप एखाद्या सत्पुरुषासारखे अत्यंत शांत राहिले. रडणं, ओरडणं वगैरे काही न करता शांतपणे महाराज सांगतील तसं करत होते.
हे पाहून नंतर महाराज म्हणाले, इथे माझा संबंध आहे म्हणून मला बोलायला फार संकोच होतो, परंतु सत्संगतीने मनुष्याच्या वृत्तीत कसा पालट होतो हे या नवरा बायकोच्या वागण्यावरून चांगलं कळेल. सत्संगती आणि भगवंताचं नाम यानेच होतो जीवाला आराम. पंढरपूरला बाळकोबा परिचारक नावाचे गृहस्थ होते. त्यांचं आणि आप्पासाहेब भडगावकर यांचं विशेष प्रेम असे. बाळकोबा हा मनुष्य सदाचरणी खरा, परंतु साधू संतांवर विश्वास न ठेवणारा. महाराजांची प्रत्यक्ष गाठ पडण्याच्या आधीपासून बाळकोबा त्यांची निंदा करी. काही दिवसानंतर महाराजांना समक्ष भेटण्याचा त्याचा योग आला. महाराजांचं संवाद चातुर्य पाहून ते थक्क होऊन गेले. तरी ते महाराजांशी अगदी बरोबरीच्या नात्याने वागत. वेळप्रसंगी वाटेल ते टाकूनही बोलत. महाराज मात्र अगदी आरंभापासून त्यांच्याशी फार प्रेमाने वागत. काही काळ असाच गेल्यानंतर एके दिवशी सहज गप्पा मारताना महाराज बाळकोबांना म्हणाले, बाळकोबा, काळ वेळ सांगून येते का कधी? तुम्ही रोज रामनाम घेत जा. यावर ते मोठ्याने हसले. म्हणाले, हे पहा महाराज, मी असा उगीच जपतप करणार नाही. माझं काम थोडक्यात झालं पाहिजे, नाहीतर मग काय तुमचा उपयोग? यावर महाराज म्हणाले, लागलं माझ्याकडे लागलं, पण तुम्ही रोज एका वेळी तरी रामनाम म्हणाल की नाही? रोज रात्री निसताना एकदा राम म्हणत जा, पाहू राम काय करतो ते. सामान्य लोकांचा समज असा होता की बाळकोबा महाराजांच्या विरुद्ध आहेत, पण त्यांच्या अंतरंगात महाराजांनी नामरूपाने प्रवेश केलेला कोणालाच माहीत नव्हता. बरेच दिवसानंतर बाळकोबांना क्षय झाला. पुष्कळ औषध पाणी करून देखील जेव्हा बरं वाटेना तेव्हा ते सरळ गोंदवल्याला आले. महाराजांनी त्यांचं अगदी मनापासून स्वागत केलं आणि त्यांना सर्व प्रकारे आश्वासन दिलं. महाराजांच्या पायावर डोकं ठेवून ते म्हणाले, महाराज, आपल्या मांडीवर डे डोकं ठेवून मरायला मी आलोय. त्यांचं वागणं सगळंच बदललं. त्यांच्या प्रकृतीला विशेष आराम पडला नाही. रोज नियमाने ते रामाचं तीर्थ घ्यायचे, रामाचा अंगारा लावायचे, रामाचं नाव घ्यायचे, महाराजांच्या समोर पडून असायचे. अंतकाळाच्या आधी पाच सहा दिवस महाराज बाळकोबांना घेऊन ओढ्याकडे गेले. दोघांचं काय बोलणं झालं असेल ते तेच जाणे, परंतु त्या दिवसापासून बाळकोबा मात्र नामाच्या तंद्रीत दिसत. ज्या दिवशी त्यांचा अंतकाळ झाला त्या दिवशी त्यांना बाहेरची शुद्ध नव्हती, पण नामाचा उच्चार मात्र सारखा ऐकू येत होता. प्राणोत्क्रमण झाल्यानंतर त्यांचं मस्तक खाली ठेवत महाराज म्हणाले, माणसाचं पूर्वचरित्र असं कसं का असेना, त्यांनी थोडंच पण मनापासून नाम घेतलं तर ते नामच फार मोठं काम करतं. नामाने भगवंताच्या प्रेमाचा उदय होतो. अंतकालाला असता नामाची आठवण होणं ही भगवंताच्या प्रेमाची खूण आहे. शिवाय ज्यांनी अंतकाल साधला त्यांनी सर्व साधलं.
बाळकोबांनी अंतकाळ साधला, त्याला चांगली गती लाभली. म्हणून तुम्ही सर्वांनी नाम घ्यावं. श्रीराम समर्थ श्रीराम.